मी माझी मराठी कविता आजचे बदललेले जग सादर करतो आहे. चलूया आजचे बदललेले जग. निसर्ग जगात वावरताना, निसर्ग जगात वावरताना रम्य स्थळे, जंगल इत्यादी, रम्य स्थळे, जंगल इत्यादी ह्या मानवी मनाला सर्वस्वी आनंद देत असतात. ह्या मानवी मनाला सर्वस्वी आनंद देत असतात. खरी मनाची शांती, खरी मना शांती निसर्ग शुद्ध हवा देणारा, खरी मना शांती निसर्ग शुद्ध हवा देणारा तो धबधबा वाटायला लागतो, तो धबधबा वाटायला लागतो. आणि कारणे असणारा प्रवास, आणि कारणे असणारा प्रवास, सोबतीला मित्र सहवास, सोबतीला मित्र सहवास, कारमध्ये चालणारी गप्पांची बरसात, कारमध्ये चालणारी गप्पांची बरसात, प्रेम मैत्री आठवणी बनून जातात, प्रेम मैत्रीच्या आठवणी बनून जातात. बुद्ध विहारात प्रवेश करणे, बुद्ध विहारात प्रवेश करणे, बुद्धाला मनस्वी वंदन. बुद्ध विहारात प्रवेश करणे, बुद्धाला मनस्वी वंदन. जगाच्या प्राचीन इतिहासात जाताना, जगाच्या प्राचीन इतिहासात जाताना प्राचीन भिंतीवर बसल्यावर, जगाच्या प्राचीन इतिहासात जाताना प्राचीन भिंतीवर बसल्यावर कुशीला बाहुपाशात घेतल्याचा, कुशीला बाहुपाशात घेतल्याचा एक अनुभव करून जातो. कुशीला बाहुपाशात घेतल्याचा एक अनुभव करून जातो. आणि प्राचीन जगात असल्याचा, आणि प्राचीन जगात असल्याचा बोधही करून जातो. आणि प्राचीन जगात असल्याचा बोधही करून जातो. प्राचीन संस्कृती प्रामाणिकता, प्राचीन संस्कृतीची प्रामाणिकता, सत्यवादिता, एकनिष्ठता. प्राचीन संस्कृतीची प्रामाणिकता, सत्यवादिता, एकनिष्ठता, दिलेल्या शब्दाला जागणे, दिलेल्या शब्दाला जागणे ही भावना आज शोधित असतो, ही भावना आज शोधित असतो. तेव्हा मला दिसून येते, तेव्हा मला दिसून येते आजचे बदललेले जग, आजचे बदललेले जग, आजचे बदललेले जग.